अरे यार रे,
हे सांगा कोणत्या गावची मूर्ती?
ही मूर्ती अ, न्यू श्री
माग मागच थांबा. कुठल्या गावचे?
शिबेवाडी गावची.
शिबेवाडीचे आपल्या Ganpati Bappa मागचं मागचं दिसू द्या.
हो. morya!
तुमचा कार्यक्रम कधी आहे सांगा, मी येतो तिथं.
न्यू श्री हनुमान गणेश मंडळ शिबेवाडी या वर्षी आपले पंचवीसावे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. त्यानिमित्त आपण विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये आज आपला आगमनाचा सोहळा चालू आहे. यामध्ये धनगरी ढोल खास आकर्षण आपण घेतलेलं आहे. तसेच.
नमस्कार मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील हा पाटण तालुका आणि पाटण तालुक्यातील ही शिबेवाडी हे गाव आहे आणि शिबेवाडीतील हे नागरिक आहेत. तुम्ही पाहताय पूर्ण उत्साह, जल्लोष, लहान मुलं आणि ही यंग जनरेशन सर्व एकत्र येऊन हा उत्साह साजरी करतायत आणि सर्वात महत्वाचं तुम्ही पाहू शकता
हे बोलायचं आहे काय? तर परत बोलतो आज मिरवणूक पुढे झाले. हा, मिरवणूक पुढे आले की मी बोलतो, आज बोलायचं आहे.
जबरदस्त उल्हास, जल्लोष असा प्रत्येक वर्षी प्रत्येक गावात असा जल्लोष झाला पाहिजे मित्रांनो, जबरदस्त असं.